मित्रमैत्रिणींनो नमस्कार. आज परत एकदा Rahul Solapurkar नावाच्या दळभद्री मनुष्याची धुलाई करायसाठी मी हा व्हिडिओ बनवते आहे. राहुल सोलापूरकरने परवाच्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला हे आपण सगळ्यांनी पाहिलं आणि आता त्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी आक्षेपार्ह विधान केलं आणि ते खूप व्हायरल झालं. त्याच्यावर सुद्धा त्यांनी माफी मागितलेली आहे. मात्र त्याची माफी म्हणजे ही खरीखुरी माफी नाहीये, तर शब्दांचे खेळ आहेत. हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी काय म्हणाला हे तुम्ही तुमच्या कानांनी ऐका.
विधानावरूनही तीव्र प्रतिक्रिया येऊ लागल्यानं सोलापूरकरवर कारवाईची मागणी होऊ लागली आहे.
ऍक्च्युली टीव्ही नाईनची ही बातमी आहे.
रामजी सकपाळ नावाच्या एका बहुजनाच्या घरात जन्माला आलेला एक भीमराव की जो आंबावडेकर नावाच्या गुरुजींकडनं दत्तक घेतला जातो,
सगळ्यात पहिला आक्षेप तर हा, रामजी सकपाळ या एका बहुजनाच्या घरात जन्माला आलेला हा एक भीमराव असा एकेरी उल्लेख, याशिवाय एक भीमराव हे जे काही आहे याच्यामधून तुम्हाला काय म्हणायचंय, तुमच्या आतमध्ये किती आदर आहे हे लक्षात येतंय. नसलेला आदरच तिथे दिसतोय. पुढे काय म्हणालाय हा बघा.
त्यांचंच नाव घेऊन नंतर भीमराव आंबेडकर म्हणून मोठा होतो. त्यांनी प्रचंड अभ्यास केल्यामुळे वेदांमध्ये जसं म्हणलेलं आहे स ब्रह्म जानयती ती ब्राह्मण हा, म्हणजे अभ्यास करून सगळं तो मोठं झालेला आहे, तसं त्या अर्थाने भीमराव आंबेडकर ब्राह्मण ठरतात वेदांमध्ये.
सोलापूर.
हा, आता पुढे ह्याला काय ज्ञान पाजळायचं होतं की आंबेडकर कसे ब्राह्मण ठरतात, हे एवढं प्रॉब्लेमॅटिक विधान आहे. आंबेडकर हे वेदांमध्ये वेदांनुसार ब्राह्मण ठरतात. सगळ्यात पहिली गोष्ट, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पदव्या घेतलेल्या आहेत, ज्या बावीस पदव्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घेतल्या, त्याचा आणि वेदाचा काही संबंध आहे का? तर काहीही संबंध नाहीये. आणि हा दुसरं जे म्हणतोय की वेदानुसार हा ब्राह्मण हे ब्राह्मण ठरतात, तर अ ब्राह्मण म्हणजे काहीतरी खूप भारी आहे बाबा असं थोडक्यात यांना तुम्हाला सांगायचं आहे. आणि खरं तर कुठलीही जात ही काय श्रेष्ठ कनिष्ठ नसते हे आज आपण जाणतो. संविधानाने सगळ्यांना एकच म्हणलेलं आहे. पण तरीही ज्या जातींना आधीपासून एक वरचा दर्जा मिळालेला आहे, उदाहरणार्थ आपण म्हणूया ब्राह्मण ही जात असेल, मी हे म्हणत नाही ब्राह्मण जातीतले सगळेच असे आहेत, बिलकुल नाही. खूप चांगले चांगले लोक, क्रांतिकारी लोकही झालेले आहेत. मात्र काही लोकांना अजूनही असं वाटतं की हा, आम्हाला ते पूर्वीपासून नाही का ब्राह्मणवरती, त्याच्यानंतर क्षत्रिय, वैश्य, शूद्र, हा म्हणजे आम्ही वरते, म्हणजे आम्ही भारी. आजही या जातीतल्या अनेकांना असं वाटतं की एखादी श्रेष्ठ कलाकृती हे ब्राह्मणच तयार करू शकतात, एखादं सगळ्यात चांगलं इन्व्हेन्शन हे आमच्याच जातीमध्ये तयार होऊ शकतं, एखादं सगळ्यात चांगली कलाकृती ही आमच्याच जातीमध्ये तयार होऊ शकते. हा जो यांचा घमंड अजूनही आहे. आता अर्थात तसं दर्शनी दिसत जरी असलं की नाही हो या जातीमधले लोक खूप पुढे गेलेले आहे, तर ह्याचं कारण फक्त एकच आहे की त्यांना पुरातन काळापासून प्रिव्हिलेजेस मिळालेले आहेत.
त्यांना तेवढा एक्सपोजर मिळाला, रोजीरोटीचे प्रश्न त्यांचे नव्हतेच, त्याच्यामुळे ते बाकीच्या गोष्टी करू शकले. आता हा Rahul Solapurkar जे काय म्हणतोय, थोडक्यात ह्याला हे म्हणायचंय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे ब्राह्मण ठरतात वेदांनुसार. एवढंच जर बाबासाहेब आंबेडकरांना ब्राह्मण ठरवलं असतं वेदांनी तर त्यांना इतका त्रास झालाच नसता, त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारलाच नसता. त्यांना लहानपणीपासून तर अस्पृश्यतेचे काय चटके सहन करावे लागलेले आहे त्यांनी त्यांच्या चरित्रामध्ये लिहिलेलंच आहे. आपल्याला काही दोन तीन प्रसंग तर माहीतच असतील की शाळेमध्ये वर्गामध्ये वेगळं बसवलं जायचं, बाकीची मुलं त्यांना स्पर्श करायची नाही की आम आम्ही आमचा विटाळ होईल. एक दिवस भूमितीचे मास्तर वर्गामध्ये आकृती काढायला बोलवतात त्यांना, आकृती काढायला भीमराव आंबेडकर जातात तेव्हा पोरं म्हणतात नाही नाही थांबा थांबा थांबा, आधी आमचे डबे तिथे फळ्याजवळचे बाजूला करू द्या, मग त्याला, नाहीतर आमच्या डब्यावर विटाळ होईल. एवढी मेंटॅलिटीची लोक तेव्हा होते. एका बालवयातल्या या बाबासाहेब आंबेडकरांवर काय परिणाम झाला असेल, खूप मोठा परिणाम झाला. आणि ते आत्मचरित्रामध्ये म्हणतातही, ते म्हणतात की आम्ही तसे गरीब नव्हतो, मात्र अस्पृश्यतेचे चटके आम्हाला खूप लाभलेले आहेत. त्यानंतर मोठे झाल्यावर त्यांना नोकरी लागल्यावर, डिलीट पदवी मिळाल्याच्या नंतरही, अनेक पदव्या मिळाल्याच्या नंतरही या भारतामध्ये त्यांना अस्पृश्यतेचे चटके सहन करावे लागलेले आहेत. ते एका अस्पृश्य जातीमधून येतात म्हणून त्यांना त्यांना स्पर्श करायचा नाही, दूर राहा, अशा प्रकारचे बिहेवियर त्यांच्यासोबत झालेले आहे. त्यांनी आपल्या आत्मचरित्रामध्ये लिहिलेले आहे. आणि म्हणून त्यांनी हा धर्म टाकून दिला की जो धर्म ते म्हणतात की कुत्र्याला, मांजराला, शेळीला, गाईला हात लावतील हे लोक, मात्र अस्पृश्याला हात लावणार नाही, म्हणतील की नाही तुला हात लावला तर आमचा विटाळ होईल. आणि म्हणून त्यांनी हा धर्म सोडला आणि बौद्ध धर्म स्वीकारला, म्हणून त्यांनी सोडलेला आहे. आणि आता तुम्हाला हे सिद्ध करायचं आहे की हे कसे ब्राह्मण ठरतात, तर हा त्यांच्याच विचारधारेचा अपमान आहे. हा निर्लज्ज ह्या कुठे शाखेत शिकतोय आपल्याला माहिती आहे की पुरंदरेंबरोबर त्यांचे फोटो दिसतात, काय म्हणूया मोहन भागवतांबरोबर फोटो दिसतात, भाजपचा हा काय तर मोठा खूप मोठा हे होता स्टार प्रचारक, त्याच्यामुळे यांची विचारधारा काय आहे हे मी आधीपासून बोलत आलेली आहे. हे दिसत नाही, यांना लाज वाटते असं म्हणताना, पण कधीतरी त्यांचं असं जे मनातलं असतं ना ते कधीतरी असं निघून जातं. तर तसं याच निघून गेलं. एकदा एकेरी उल्लेख केला, वरून तो म्हणतोय की एका ब्राह्मण शिक्षकाने आंबावडेकर हे आडनाव दिलं म्हणून तो ब्राह्मण. थोडक्यात याच्यातही त्यांना हेच सांगायचं की एक ब्राह्मण जातीतला शिक्षक म्हणजे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आई वडील आहेत त्यांचं काहीच महत्व नाही बाबा, त्यांनी खाल्लेल्या खस्ता काहीच नाहीये बाबा. आणि आंबेडकरांना जसं काही ब्राह्मणांसारखीच यांनी वागणूक दिलेली आहे, नाही दिलेली आहे, म्हणून तर बौद्ध धर्म स्वीकारला आणि आवाहन केलं सगळ्या अस्पृश्यांनी बौद्ध धर्म स्वीकारा, कुणीही राहू नका या हिंदू धर्मामध्ये, जो तुम्हाला मंदिरामध्ये जाऊ देत नाही, जो तुम्हाला सार्वजनिक ठिकाणी पाणी पिऊ देत नाही, जो तुम्हाला शाळेमध्ये येऊ देत नाही, जो तुम्हाला सगळ्या गोष्टींपासून थांबवतो तिथे थांबू नका असं म्हणलंच नसतं ना. एवढंच जर त्यांना एवढं भारी वाटलं असतं हे सगळं तर.
आणि वरून माफी तर मागितली, आता माफी मागितली की माफ करा मला अपमान नव्हता करायचा, परंतु परत सांगताना त्यांनी तेच सांगितलं की मला कसं म्हणायचं होतं की ते चांगलेच होते. आणि म्हणतो की वरून मी व्याख्यानं देतो. कुठली व्याख्यानं देतो बाबा? पहिले तू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ॲनिलेशन ऑफ कास्ट वाच, त्यांचे काही निबंध वाच, त्याच्यानंतर तुला कळेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं काय म्हणणं होतं. आणि व्याख्यानं बिख्यानं द्यायला कोण बोलवतं तुला व्याख्यानं द्यायला? हे असलं फालतूचं ज्ञान. शिवाजी महाराजांनी लाच दिली असं तुला सांगायचंय? तिथे माफी मागताना खाल्लाय त्यांनी. म्हणतो की नाही लाच हा शब्द चुकीचा आहे, म्हणजे बाकीचं सगळं बरोबर आहे, लाच नाही दिली, पैसे दिले बाबा, आमिष दिलं असं तुला म्हणायचं होतं का? थोडक्यात अपमान करायचा तो केलेलाच आहे. या अशा प्रकारच्या लोकांवर आहे ना जागोजागी केसेस झाल्या पाहिजे, त्याच्याशिवाय हे थांबणार नाही. आणि तुम्हाला अजूनही कळलं नसेल की यांची विचारधारा काय आहे. हे ज्या पक्षामध्ये आज सत्तेमध्ये आहेत की नाही त्यांचं त्यांना अभय आहे. फडणवीस यांच्याविषयी काहीच बोलले नाही. तो बिअर बायसेपवाला काहीतरी अश्लील बोलला, त्याच्यावर फडणवीस म्हणतात अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अतिरेक होतो आहे. आता का नाही म्हणले फडणवीस अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अतिरेक होतोय? कारण फडणवीसांनाही बरं वाटत असेल, आतून आनंदच होत असणार आहे बहुजनांच्या महापुरुषांचा अपमान झालेला असताना. एक मी तुम्हाला परत एकदा सांगते, भाजप असेल, आर एस एस असेल, हे सगळे जे काही विचारधारेचे लोक आहेत, हे दाखवत जरी असले ना की आम्हाला बिरसा मुंडाबद्दल प्रेम आहे, फुलेंबद्दल प्रेम आहे, ह्यांचं प्रेम फक्त तुम्हाला अट्रॅक्ट करण्यापुरतं आहे. ते तुम्हाला अट्रॅक्ट करतील आणि तुमच्या मनामध्ये फक्त तीच विचारधारा टाकतील जी मनून दिलेली आहे, जी मनुस्मृती बाबासाहेब आंबेडकरांनी जाळली. त्याचेच आता यांना प्रशिक्षण घ्यायचे, त्याचे श्लोक टाकायचे आहेत भाजपला ह्याच्यामध्ये. हे काय इज्जत करणाऱ्या बाबासाहेब आंबेडकरांची, हे करू शकत नाही. हे आज मला सांगायचं होतं. हा सगळा सेटअप आणि माझा अपिअरन्स पण तुम्हाला वेगळा वाटत असेल. गेल्या काही दिवसांपासून थोडा माझा पाठीचा त्रास सुरू आहे, त्यामुळे मला खूप अवघड होतंय बसणं, परंतु काम करायचं आहे. आणि प्रचंड राग आला मला हे ह्याचा हे व्हिडिओ आणि हे बोलणं पाहून, आणि त्यामुळे हा व्हिडिओ थांबते. शक्य असेल तर चॅनलला आर्थिक मदत करू शकता आणि तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. मी रोज ज्या कोणत्या मला अवस्थेमध्ये करता येईल व्हिडिओ करणार आहे, करायचे आहे. धन्यवाद.